श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय 9, तिसरा भाग. या अध्यायाचे पठण किंवा श्रवण करण्याने प्रारब्ध कर्माचा नाश होतो. तर सुरू करूया 9वा अध्याय, तिसरा भाग. श्री गुरुवे नमः. श्रीपाद राजम शरणौ प्रपद्ये. श्रीपाद राजम शरणौ प्रपद्ये. श्रीपाद राजम शरणौ प्रपद्ये. समर्थ सद्गुरु शिर्डी साईबाबाच्या रूपाने अवतरतील. पुढे श्रीपाद म्हणाले, आजोबा, नरसिंह सरस्वतीचा अवतार महाराष्ट्र देशात घेण्याचा माझा संकल्प आहे. तिरुमलदासा सुद्धा महाराष्ट्र देशात येण्यास सांगत आहे. श्रीधरावधानी अवाक झाले. मी म्हणालो, कुठल्याही जन्मी कोणत्याही रूपात असताना सदैव माझे रक्षण करण्याचा भार तुमच्यावर आहे. मला तुमच्या बालकृष्ण रूपावर अतिशय प्रीती आहे. श्रीपाद म्हणाले, तिरुमलदासा, तू महाराष्ट्र देशात गाडगे महाराज या नावाने रजक कुलात जन्म घेशील. दीन दलित व दुःखी जनांच्या सेवेत पुनीत होशील. दिशिला नगरीत साईबाबा या नावाने यवन वेशात माझा समर्थ सद्गुरू रूपात अवतार होईल. तुला यवन वेशात समर्थ सद्गुरू असलेल्या माझ्याकडून अवश्य अनुग्रहाची प्राप्ती होईल. तुला बालकृष्ण रूपावर प्रीती असल्या कारणाने गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला या नाम मंत्राचा जप करशील. या शरीराच्या पतनानंतर क्वचित काळ हिरण्यलोकी राहून तदनंतर गाडगे महाराज होऊन लोकहित करशील. हे तुला माझे वरदान व अभयदान. श्रीधरावधानी या सगळ्या संदर्भात मायेच्या अवतरणात होते. त्यांना काही कळले नाही. सुमती महाराणीच्या हाकेसरशी त्यांच्यावर असलेले मायेचे आवरण दूर झाले. श्रीपाद सामान्य बालक आहेत अशी त्यांची धारणा झाली. मी म्हणालो, स्वामी, श्रीकृष्णाने भगवद्गीतेत सांगितले होते की कर्माचे फळ अनिवार्य आहे, तर श्रीपाद या नियमाचे उल्लंघन न करता कर्म नाश कसे बरे करतील? सद्गुरू सत्पुरुषास योगियास दिलेल्या दानांचे फळ. तिरुमलदास म्हणाले, श्रीकृष्णांनी कर्माचे फळ भोगल्याशिवाय चुकत नाही असे म्हटले खरे, पण ते कर्मफळ जागृतावस्थेत भोगावे असे म्हटले नाही. ते स्वप्नावस्थेत सुद्धा भोगू शकतो.
स्थूल शरीराने 10 वर्ष भोगावयाचे कर्म मानसिक त्रासामुळे, स्वप्नामधील मानसिक व्यथेमुळे काही घटिकेत भोगून कर्मराहित्य प्राप्त करू शकतो. सत्पुरुषास, योगियास दानधर्म केल्याने दैवी कृपेमुळे पाप कर्मांचा क्षय होतो. देवता मूर्ती पुण्यस्वरूप असून त्यांच्या ठाई करुणा असल्या कारणाने आपले पाप कर्मफळ त्यांच्यावर ओढून घेतात व त्यांचे पुण्य आपणास देतात. पुण्य पुरुषास केलेले दान धर्मामुळे किंवा त्यांची सेवा केल्याने पण अशी अदलाबदली होते. समर्थ सद्गुरूंचे ध्यान केल्याने ध्यानाच्या माध्यमातून अदलाबदली होते. सद्गुरू त्यांच्या शिष्याकरवी सेवा घेऊन सेवेच्या माध्यमाने शिष्याचे पापकर्म आपल्यावर ओढून घेतात व आपले तपफळ शिष्यामध्ये संक्रमित करतात. परंतु पाप कर्माचे फळ भोगल्याशिवाय चुकत नाही. देव, सत्पुरुष, सद्गुरू, अवतार पुरुष महातेजोमय असून अग्निस्वरूप असतात. त्यांनी स्वीकार केलेल्या पाप कर्मास दग्ध करण्याची शक्ती त्यांच्यामध्ये असते. त्यांना आपण अर्पण केलेल्या पत्र, फल, पुष्पादींच्या माध्यमाने सुद्धा पाप पुण्याची अदलाबदली घडत असते. आपली आर्तता, भक्ती, शरणागती जेवढी तीव्र असते तेवढ्याच तीव्र गतीने ही अदलाबदली घडत असते. काही वेळा श्रीपाद त्यांच्या आश्रितांचे पाप कर्मफळ निर्जीव असलेल्या दगड धोंड्यावर फिरवीत. त्या दगड धोंड्यास फोडून किंवा नाना विचित्र मार्गाने त्या पापकर्माचे निर्मूलन करीत. यास अनुसरून एक दृष्टांत सांगतो, लक्षपूर्वक ऐक. श्रीपादांच्या जन्मापासून त्यांना पुरेसे दूध मिळत नव्हते. सुमती महाराणी आपल्या पुत्रास पुरेसे स्तनपान करू शकत नव्हती. त्यांच्या घरी एक गाय होती. त्यांच्या घरी असलेल्या कालाग्निशमन दत्तास नैवेद्यापुरते एवढेच दूध द्यायची, बाकी दूध आपल्या वासरास पाजायची. त्या गायीची ही एक विचित्र प्रवृत्ती होती. कालाग्निशमन दत्तास नैवेद्यासाठी ठेवलेले दूध कधी कधी नैवेद्य दाखवायच्या अगोदर श्रीपाद पूजा मंदिरात जाऊन प्राशन करायचे. असे घडल्या दिवशी श्री अप्पलराज गुळाचा खडा नैवेद्य दाखवून उपवास करायचे. पतीचा उपवास घडल्या दिवशी सुमती महाराणी पण उपवास करायची. एखादे समयी नैवेद्य दाखवेपर्यंत श्रीपाद थांबले त्या दिवशी ते दूध श्रीपाद प्राशन करीत. त्यांच्या वंशात जन्मलेल्या अपूर्व व दिव्य शिशूस पुरेल एवढे दूध आपण देऊ शकत नाही या विचारांनी माता पिता चिंतित होते. व्यंकटप्पय्या श्रेष्ठी व नरसिंहराय वर्मा यांनी भरपूर दूध देणारी एक गाय अप्पलराजास दान देण्याचा प्रयत्न केला. ते सारे प्रयत्न व्यर्थ झाले.
कारण दान स्वीकार न करण्याचे आपल राजांचे व्रत होते. दान घेतल्याने पाप संग्रह होतो असा त्यांचा अभिप्राय होता. ते वेदशास्त्र संपन्न असून केवळ वेद सभा असल्यास त्यातून मिळाली तेवढी दक्षिणा स्वीकार करीत होते. पौरोहित्यापासून उत्पन्न कमी होते. फक्त व्यंकटप्पय्या श्रेष्ठी व नरसिंहराय वर्मा यांच्याकडे पौरोहित्यास जात असत. ते दोघे दक्षिणा जास्त देण्याचा प्रयत्न केल्यास त्यांच्यावर राग करायचे. आपलराज आपले सासरे श्री सत्य ऋषीश्वर म्हणजे श्री बापन्नार्य यांच्याकडून पण काही घेत नसत. कार्तिक पौर्णिमेस सुमती महाराणीचा जन्मदिवस असल्या कारणाने श्वसुरग्रही भोजन करीत. वैशाख शुद्ध तृतीयेस आपल राजांचे जन्मदिवशी पण श्री बापन्ना आर्यांच्या घरी भोग करीत. कालांतराने श्रीपाद जयंती अर्थात गणेश चतुर्थीस पण त्यांच्या घरी जेवायचे. कुटुंबाच्या या दृष्टीचा विचार करून एके दिवशी सुमती महाराणी आपल्या पतीस म्हणाली, नाथ, आमच्या माहेरचे संपन्न असून नैष्ठिक श्रोत्रिय संस्काराचे आहेत. मल्लादी वंश श्रीमंत असून आमचे माहेर आहे. त्यांच्याकडून एका गायीचा स्वीकार करण्यात मला काही दोष वाटत नाही. श्रीपादांना पोटभर दूध देण्याची पण आपली स्थिती नाही. आपण या विषयाचा शांतपणे विचार करावा ही विनंती. आपलराज म्हणाले, सौभाग्यवती, तुझे म्हणणे बरोबर आहे. सत्य ऋषीश्वर पापरहित असून त्यांच्याकडून गाय घेतल्याने दोष घडत नाही. पण या विषयास शास्त्र संमती असणे आवश्यक आहे. श्रीपादांच्या जन्मापूर्वीपासून आजपर्यंत आश्चर्यकारक घटना घडत आल्या. श्रीपाद दत्ताचे नवावतार असल्यास आपल्या घरी असलेल्या गायीने भरपूर दूध दिले असते नाही का? किंवा तुझ्या स्तन्य शिराची समृद्धी झाली नसती का? बरे, मोठा मुलगा श्रीधरराज शर्मा आंधळा व लहान मुलगा रामराज शर्मा पंगू आहेत. श्रीपाद त्यांचे अंग वैकल्य नाहीसे करून त्यांना विभुक्त करू शकतात ना? तू या विषयाबाबतीत तुझ्या वडिलांशी चर्चा कर. येऊन जाऊन माझ्या नियमांच्या उल्लंघनाची पाळी माझ्यावर आणता हे उचित नव्हे. सुमती महाराणीने या विषयाचे निवेदन आपल्या वडिलांसमोर केले. बापन्नार्य मंद हास्य करीत म्हणाले, अमण्णी, हे सगळे श्रीपादांचे लीला विलास आहेत. श्रीपाद समस्यांचे परिष्कार करण्यातच नसून समस्या उत्पन्न करण्यात पण पटाईत आहेत. श्रीपाद दत्त असल्याचे योग दृष्टीने मी जाणले आहे. आपल्या घरी गो समृद्धी आहे. गाय देण्यास केवळ माझी संमती नसून महानंदप्रद पण आहे. दत्तप्रभूस गोशीर अत्यंत प्रीतिकर आहे. तुझ्या पतीच्या म्हणण्याप्रमाणे शास्त्र संमती आवश्यक आहे. अहो, काय विधी वैपरीत्य आहे. श्वसुराकडून संपत्ती लुबाडण्यासाठी नाना परीचे प्रयत्न करणाऱ्या जामातांची या जगामध्ये कमी नाही, पण माझा जामात अग्निहोत्रा समान आहे. त्यांचे नियम भंग करण्यास प्रयत्न करणारे आपण वेडे ठरतो. सृष्टीतील पंचमहाभूतांनी स्पष्ट रीतीने आमोदन केल्याशिवाय तुझा पती गोदान स्वीकार करणार नाही. श्रीपाद त्यांच्या ज्येष्ठ बंधूंना अंगवैकल्यापासून विमुक्त केल्यास तुमच्या कुटुंबांशी असलेले त्यांचे ऋणानुबंध संपतील. ऋण विमुक्त झालेले दत्त तुमच्या घरी पुत्राप्रमाणे राहू शकत नाहीत. जगद्गुरु होऊन लोकोद्धारासाठी घर सोडून जाईल. म्हणून चुकून सुद्धा त्यांचे अंगवैकल्य दूर करण्याची इच्छा श्रीपादासमोर इच्छा दर्शवू नका. सगळे कालाधीन आहे. काळ श्रीपादांच्या अधीन आहे. श्रीपादांनी संकल्प केला तर तुझ्यात क्षीर समृद्धी होईल, परंतु श्रीपादांचे तुझ्याशी असलेले ऋणानुबंध संपतील. ऋणानुबंधातून विमुक्त झालेले श्रीपाद आपल्या कुटुंबास सीमित नसून विश्वगुरुत्वाचे कर्तव्य पालनासाठी आपले घर सोडून पलायन करतील. श्रीपादांचा संकल्प झाल्याने घरातील गाय तिची विचित्र प्रवृत्ती सोडून पुष्कळ दूध देईल. मग ही समस्या राहणार नाही. म्हणून तू थोडा काळ धीर धर. दत्तांनी उत्पन्न केलेल्या समस्येचा परिष्कार दत्तच करतील. मी म्हणालो, स्वामी, श्रीपादांच्या बंधूस अंगवैकल्य येण्याचे कारण काय? वंश परंपरेने आलेले कर्मदोष आहे का? तिरुमलदास म्हणाले, श्री दत्ताचा अवतार सायन संध्येसमयी झाला. श्रीपादांचा उषःकाली झाला. पुढे होणाऱ्या नरसिंह सरस्वतींचा अवतार भर दुपारी अभिजित लग्नावर होणार आहे. दत्तांची लीला अगाध आहे. सायन संध्येनंतर तिमिराचे आवरण येते. जीवन निद्रावस्थेत असते. म्हणून दत्त अवतारात योग साधनेच्या परिणामक्रमानुसार समस्त जीवांचे भार वहन करून जीवास सुख निद्रा दिली. कोठे जावे, काय करावे, परिणाम स्वरूप कोणत्या दिशेस जावे या उद्विग्न मनस्थितीत जीव असतो. हाच गाढ अंधकार आहे.
जीवास नकळत परिणाम सिद्धी प्राप्त करून देणे दत्तावताराचे वैशिष्ट्य. जीव कुठले प्रयत्न न करता किती किंचित प्रयत्नाने त्यांच्या नकळत अंतःचैतन्याच्या ठिकाणी अगाध परिणाम प्राप्त करतो, हे केवळ भूमंडळास सीमित नाही. श्रीपादांचे आगमन उषःकाळी झाले. उषःसमयी सूर्य भगवान सगळी शक्ती एकाच वेळी प्रयोग करून जीवास पुनीत करीत असतो. श्रीपादांचे सूर्या हे प्रतीक आहे. जीवातील विविध शक्ती जागृत होऊन नाटय करीत वैविध्याने परिणाम स्थिती प्राप्त करण्याचे हे प्रतीक आहे. मध्याधीन मार्तंडाचे चंड प्रचंड स्वरूप आहे. आत्मा सूर्य आपल्या संपूर्ण शक्तीचा समृद्धीने दश दिशास प्रसार करतो. तसेच जीवास जागृत करण्यासाठी नरसिंह सरस्वती अवताराचे प्रयोजन आहे. हा विषय त्यांच्या विश्वव्याप्त चैतन्याचा विषय होय. दत्त अवतारात व श्रीपाद श्रीवल्लभांच्या अवतारामध्ये काळरात्र होती. तिचे केवळ महाअंधकाराचे स्वरूप होते. त्याचे प्रतीक म्हणून ज्येष्ठ बंधू असलेले श्रीधरराज शर्माचा जन्म झाला. ती रात्र उलटल्यावर होती ती स्थिती म्हणजे संशय, नास्तिकवाद, कुतर्क, वक्रभाष्य वगैरे. याचे प्रतीक म्हणून लहान बंधू श्रीरामराज शर्मा यांचा जन्म झाला. कुठलाही जीव अंधकारा सादृश तामस वृत्तीने निरसन करून संशय, कुतर्क, वक्रभाष्य इत्यादींचे त्याग केल्यावर श्रीपाद श्रीवल्लभांचा अनुग्रह प्राप्त करतो. ह्यातले रहस्य हेच होय. हे जगातील प्राण्यांचे परिणाम दशेस संबंधित विषय आहेत. वंश परंपरेने आलेले कर्मदोष सुद्धा आहेत. श्री आपलराज शर्मा वेलनाडू मंडलीतील वैदिक ब्राह्मण होते, तरी त्यांच्या कुटुंबास ग्रामाधिपत्य होते. श्रीपादांचे पितामह आईनविल्ली या ग्रामाचे अधिकारी होते. त्यांच्या कुटुंबात ज्येष्ठ पुत्रास अधिकार देण्याची परंपरा होती. श्रीपादांच्या पितामहांचे नाव श्रीधर रामराज शर्मा होते. ग्रामाधिकार असलेल्या ब्राह्मणामध्ये आपल्या नावास राज या शब्दास जोडण्याची प्रथा होती व ब्राह्मण असल्याचे सुचविण्यासाठी शर्मा या शब्दास जोडत. ग्रामात पीक पिकले किंवा पिकले नाही तरी कराच्या रकमेची भरपाई जमीनदारांना करणे अनिवार्य होते. ग्रामाधिकाऱ्यावर कर वसूल करून देण्याची जबाबदारी होती. श्रीधर रामराज शर्मांना त्यांच्या आवडीनिवडीस बाजूला सरून जमीनदारांच्या आज्ञेनुसार वेळ प्रसंगी हिंसेच्या प्रयोगाने कर वसुली करावी लागे. हे त्यांचे ग्रामाधिकारी या नात्याने कर्तव्य धर्म होते. पण दैवाच्या दृष्टीने हे पापकार्य होते.
आपलराजांच्या ज्येष्ठ भ्रात्यास ग्रामाधिपत्य प्राप्त झाले. पितामहांच्या पाप कर्मामुळे मोठ्या असलेल्या श्रीधरराज शर्मा व धाकट्या श्री रामराज शर्मा या उभयत्यास अंगवैकल्य प्राप्त झाले. श्रीपाद श्रीवल्लभ साक्षात श्री दत्तावतार असले तरी पितामहांच्या स्वल्प पाप कर्माचे प्रभाव त्यांना पण अनुभवावे लागेल, म्हणून त्यांना दुधाची समस्या उद्भवली. विश्वप्रभूंनी रचलेला नियम सर्वांस लागू होता. स्वतः अवतरित होऊन कर्मफल त्यांनी पण भोगून आपले मार्गदर्शन केले. श्री व्यंकटपय्या श्रेष्ठी व श्री वत्सवाई नरसिंह वर्मा श्रीपादास आपल्या पुत्राप्रमाणे मानित, म्हणून श्रीपादांच्या दुधाची समस्या नाहीसी करण्याचा बराच विचार केला. श्री वर्मा श्रेष्ठीस बोलावून म्हणाले की या समस्येचा परिष्कार तुम्ही करावा. श्री नरसिंह वर्माच्या येथे गायत्री या नावाने प्रसिद्ध अशा गायीची संतती होती. त्यातील सर्व शुभ लक्षण असलेल्या एका गायीस श्रेष्ठींनी वर्म्याकडून क्रय केले. विक्रय केलेल्या धनास वर्मांनी आपल्या जवळ जपून ठेवले. पौरोहिताच्या निमित्ताने आपलराज वर्म्याच्या घरी आले. गो विक्रय केलेले धन वर्म्यांनी आपलराजास दक्षिणा म्हणून दिली. साधारणपणे पौरोहित्यानिमित्त मिळणाऱ्या दक्षिणेपेक्षा हे अधिक होते. आपलराज शर्मा यांनी धर्माप्रमाणे जेवढे द्रव्य दक्षिणा म्हणून द्यायचे होते तेवढेच घेऊन उरलेल्या धनाचा अस्वीकार केला. वर्म्यांनी पण दिलेली दक्षिणा परत घेण्यास नकार दिला. सुक्षत्रिय वंशात माझा जन्म झालेला असून दान दिलेले द्रव्य परत घेऊ शकत नाही असे म्हणाले. हा विवाद श्री बापन्नार्यापर्यंत पोहोचला. ब्राह्मण परिषद बोलावण्यात आली. परिषदेत श्री बापन्नार यांनी घोषणा केली की आपलराज शर्मांनी अस्वीकार केलेले हे धन ज्यांना घ्यावयाचे असेल त्यांनी घ्यावे. अनेक ब्राह्मण ते धन आपणास मिळावे या हेतूने त्यांच्यात चढाओढ सुरू झाली. हे सगळेच बघण्यास विचित्र वाटत होते. तेवढ्यात तरुण असलेल्या पापय्या शास्त्री या नावाचा ब्राह्मण म्हणाला, श्रीपाद देवांश संभूत अवतारी पुरुष नाही. देव असल्यास अशी विचित्र परिस्थिती कशी काय आली? श्री दत्तच असल्यास त्यांच्या दोघा भावांचे अंगवैकल्यापासून रक्षण का बरे केले नाही? ज्या काही घटना घडल्या त्या केवळ कल्पना आहेत. तिळाचे पर्वत करून सांगणे महापाप आहे. मी दत्तभक्त आहे.
श्वेतार्क रक्षा पण गुरुकडून प्राप्त करून घेतली आहे. दररोज कितीतरी जप करतो. मी कुठलेही दान घेतल्याने मालिन्य येत नाही. योग्य असलेला अशा मला हे धन द्यावे. ब्राह्मण परिषदेने पापय्या शास्त्रीस ते धन द्यावयाचा निर्णय केला. ते धन एका चांगल्या गायीस विकत घेण्यास पुरेसे होते. सभा समाप्त झाल्यावर विजय गर्वाने पापय्या शास्त्री घरी गेला. तेथे त्याचे मामा आले होते. कुशल प्रश्न, इष्ट गोष्टी झाल्या. भोजन करून जाण्यास पापय्या शास्त्रींनी त्यांना विचारले. पर्यायाने वर्षातून एकदा भोजन करतो. सध्या भाच्याकडे जेवण करणे जमणार नाही असे सांगून घाईघाईने तेथून निघून गेले. मामा निघून गेल्यावर पापय्या शास्त्री विचार करीत बसले होते. त्यांची पत्नी जवळ येऊन म्हणाली, स्वामी, आता आलेले तुमचे मामा हुबेहूब गेल्या वर्षी वारलेल्या मामासारखे दिसतात नाही का? पापय्या शास्त्री हादरून उठले. त्यांना एकच मामा होते, ते पण गतवर्षी निधन पावले. आता आलेले हे मामा कोण? माझी बुद्धी केवढ्या भ्रमात फसली. मामाच्या नात्याचे इतर काही नाती असले तर 100% या मामासारखे दिसणारे कोणी नव्हते. मृत झालेल्या मामांचा प्रेतात्मा तर नाही ना मी पाहिला? त्याच्या हृदयाचे ठोके वाढत चालले. भूत प्रेत पिशाच्याच्या मंत्रतंत्राविषयी त्याला काही ज्ञान नव्हते. त्याचे उपास्य दैवत असलेल्या दत्ताच्या अनुग्रहाचे पतन तर होत नाही ना? येणारा पुढचा काळ कष्टदायक तर नाही ना? मामांनी जाता जाता शीघ्र आपण भेटू याची अपेक्षा करतो असे म्हटलेले वाक्य सतत त्याच्या मनास भेडसावू लागले. लवकरच आपण मरण पाहून परलोकात आपल्या मामास भेटणार का? या विचारांनी त्याचे मन जड झाले. ओम त्राम दत्तात्रेयाय नमः मंत्राचा जप त्याने सुरू केला. त्या दिवशी मंत्रजप करणे सुद्धा एकाग्र चित्तेने होत नव्हते. श्री कुक्कुटेश्वराच्या मंदिरात स्वयंभू दत्तात्रेयाचे दर्शन घेण्यास गेला. दत्तमूर्तीचे ध्यान करण्यास बसल्यावर ध्यानात शिर नसलेली दत्तमूर्ती दिसली. तिथे पण जप करण्यास बसल्यावर मन स्थिर नव्हते. अर्चकाने प्रसाद दिल्यावर असे वाटले की विषपुरीत कलशातून काढून दिले की काय. अर्चक हसत हसत काही म्हणत होते, परंतु पापय्या शास्त्रीस असे ऐकू येत होते की हा प्रसाद ग्रहण करून लवकर मरण पाव. ते घरी परत आले तेव्हा त्यांना त्यांच्या पत्नीच्या कपाळावर कुंकू दिसले नाही.
मी जिवंत असताना कपाळावरचे कुंकू का बरे काढलेस असे म्हणून तिच्यावर चिडले. रुपया एवढे कुंकू कपाळावर मिरवीत असता पापय्या शास्त्रींचे चिडणे तिला थोडे विचित्रच वाटले. पापय्यास वेड लागले असे म्हणून पिठापुरीत अफवा उठली. किंवदंती अफवा यांचे प्रमाण पिठापुरात जास्त होते. पापय्यास मानसिक व भूत चिकित्सा सुरू झाली. त्यांना वेड नाही असे पापय्या पदोपदी सांगत होते, तरी लोक मानण्यास तयार नव्हते. वेडा पण कधी कधी तर्कयुक्त भाषण करतो असे म्हणायचे. पापय्याच्या पत्नीस एक उपाय सुचला. तिच्या पतीने अज्ञान व श्रीपादांची निंदा केली याचे कर्मभोग आहेत असा तिचा निर्धार झाला. पाषाणातील देवास शरण जाण्याऐवजी सशरीर असलेले श्रीपादांच्या शरणी जावे असा तिने विचार केला. ती श्रीपादांच्या घरी गेली. श्रीपादांना तिने कडेवर घेऊन लाड केले. कोणी नसल्याची संधी साधून तिने श्रीपादांना आपली दुस्थिती सांगितली. श्रीपाद म्हणाले, आत्या, या सगळ्याचा एक लहान उपाय आहे. तू माझ्या मातेसमान असल्या कारणाने तुला मी हे रहस्य सांगतो. तू काही वेळ न घालवता नूतन गृहाचे निर्माण कर. तू व मामा वास्तुपूजा करून त्या नूतन गृहात प्रवेश करा. लागलीच सगळे काही बरे होईल. श्रीपादांची अशी आज्ञा झाल्यावर तिने असे सांगण्यास सुरुवात केली की ही विपदा भाड्याच्या घरात राहत असल्यामुळे तिच्यावर कोसळली, म्हणून शीघ्रातिशीघ्र स्वतःचे घर बांधायचे असे तिने आपल्या बांधवास पटवून दिले. मग काय विचारता, कोणी एकाने पापयास एक जीर्ण झालेले घर भूदान म्हणून दिले. लागलीच घरातील सगळी संपत्ती, धन इत्यादींचा विक्रय करून जीर्ण घरास पाडून नूतन गृह निर्माण कार्य सुरू झाले. गृह निर्माणासाठी ऋण सुद्धा घ्यावे लागले. पर्वत शिला आणून त्यांची शकले करून गृह निर्माणात वापरण्यात आले. नूतन गृहप्रवेश केल्यावर पापय्या शास्त्री स्वस्थ झाले. बाबारे शंकरभट्टा, पापय्याची मृत्यूदशा चालू होती. त्यांचे अपमृत्यूच्या संकटापासून श्रीपादांनी रक्षण केले. त्याला मानसिक त्रास, अपमान, धनव्यय इत्यादी कष्ट देऊन कर्मध्वंस केला. तेवढेच नव्हे, पापयाच्या पापकर्माचे शिलामध्ये आकर्षित करून त्या शिलांचे शकले करून पापकर्मांचा नाश केला. कर्मध्वंस करण्यास सिद्ध अवधूत विविध व चित्र विचित्र मार्गांचे अवलंबन करतात.
स्वस्थ झालेल्या पापय्या शास्त्रीस श्रीपाद म्हणाले, तू केवढा बुद्धिहीन आहेस. तू मनपूर्वक आराधना करीत असलेला श्री दत्त सशरीर रूपाने तुझ्या समोर उभा असला तरी तू ओळखले नाहीस, म्हणजे तुझे केवढे दुर्भाग्य. कुकुटेश्वर मंदिरात असलेली पाषाण मूर्ती तुझे रक्षण करील असा तुझा निर्धार होता, म्हणून तुझे संचित पाप पर्वत शिळावर फिरवून त्यांची शकले करवून तुझे कर्मफळ नाहीसे केले. तुला नूतन ग्रह करून दिले. सशरीर असलेल्या या दातास शरण आला असता तर तुझे संचित संस्कार या शरीरावर ओढून घेऊन तुझे कर्म क्षय केले असते. भक्ताच्या भावनेनुसार भगवंताचे अनुग्रह फल असते. ही लीला घडल्यावर पापय्याने श्रीपाद श्रीवल्लभ दत्ताचे अवतार आहेत असे ओळखले. श्रीपादांच्या दुधाच्या समस्येविषयी श्री श्रेष्ठी व श्री वर्मा चिंतित होते. हा विषय घेऊन ते श्री सत्य ऋषीश्वर म्हणजे श्री बापन्नार्य यांच्याकडे जाऊन म्हणाले, हे राजर्षी, आपण राजा जनकाप्रमाणे संसारात असून ब्रह्मज्ञानी आहात, ब्रह्मामध्ये लीन आहात. आमची एक लहानशी इच्छा आहे, ती आपण पूर्ण करावी. श्री बापन्नार्य म्हणाले, इच्छा व्यक्त केल्याशिवाय कसे बरे वचन देऊ? निसंकोच तुम्ही मला तुमची इच्छा सांगा. तुमची इच्छा धर्मबद्ध असल्यास निश्चित पूर्ण करेन. श्री श्रेष्ठी म्हणाले, मी श्री वर्म्याकडून गायत्री नावाच्या गायीच्या संततीमधली एक शुभ लक्षणांनी युक्त अशी एक गाय विकत घेतली. आमचे कुलपुरोहित असलेले श्री अप्पलराज शर्मा यास ती गाय देण्याचा विचार केला होता. त्या गायीचे शीर श्रीपादांच्या सेवेत उपयोगी यावे याशिवाय आमची दुसरी इच्छा नाही. श्री श्रेष्ठींचे म्हणणे झाल्यावर श्री बापन्नार्य म्हणाले, बरे बरे बरे, तुम्ही असे करा, ती गाय माझ्या गोट्यात आणून बांधा. मी ती गाय अप्पल राजास देण्याचा प्रयत्न करतो. शुभ लक्षणी गाय अप्पल राजांच्या घरी असणे दात्यास व ग्रहितास शुभप्रद व श्रेयस्कर आहे. गोमातेस बापन्नार्यांच्या घरी आणले. गोदान घेण्यास आपल राजांनी नकार दिला. हिमालयात सतोपथ नावाचा एक प्रांत आहे. त्या प्रांतातून युधिष्ठिरादींनी स्वर्गारोहण केले. तेथे श्री सच्चिदानंद अवधूत नावाचे महात्मा होते. त्यांचे वय काही शताब्दींच्या पेक्षा जास्त होते. ते कैवल्य शृंगी येथे असलेले श्री विश्वेश्वर प्रभूंचे शिष्य होते. श्री विश्वेश्वर प्रभू स्वतः पीठिकापुरी श्रीपाद श्रीवल्लभ रूपाने असून त्यांचे बाल्य रूपाचे दर्शन घेऊन कृतार्थ व्हावे असा आदेश श्री सच्चिदानंदास झाला.
श्री सच्चिदानंद अवधूत पीठिकापुरास आले. श्री बापन्नार यांनी त्यांचे आदराने स्वागत केले. त्यांच्या पुढे श्रीपादांच्या दुधाची समस्या आली. तेव्हा त्यांनी ठामपणे सांगितले की अप्पलराज शर्मांनी गोदान घेतले पाहिजे. श्रीपाद श्रीवल्लभ साक्षात दत्तप्रभू असून व्यर्थ असलेल्या नियमांच्या बंधनात पडून गोक्षीर अर्पण करण्याचे महात्भाग्य आपल्या हातून दवडू नये असे ठासून सांगितले. ब्राह्मण परिषदेने श्रीपाद श्रीवल्लभ श्री दत्त असल्याचा पुरावा मागितला. पंचमहाभूतांचे साक्ष तुम्हाला देतो असे अवधूतांनी सांगितले. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृताच्या 9व्या अध्यायाचा तिसरा भाग इथे समाप्त होतो. आता पुढच्या भागात आपण बघणार आहोत श्रीपाद हे श्री दत्त असल्याचे पंचमहाभूतांची साक्ष. तर तो भाग बघायला विसरू नका. आजचा व्हिडिओ आवडला असल्यास तसे कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू पुढच्या आठवड्यात. तोपर्यंत नमस्कार. श्रीपाद राजम शरणो प्रपद्ये. श्रीपाद राजम शरणो प्रपद्ये. श्रीपाद राजम शरणो प्रपद्ये.